नमस्कार मित्रांनो, आज लाईव्ह याचं कारण असं आहे की बघा, जे काय आता मुंबई चालक हे मुलांचे चालकपदी हे झाले आहेत, त्यांचं ग्राउंड झाले. जे मुलं चालकपदी निवड त्यांची क्वालिफाय होण्याची शक्यता आहे, म्हणजे ज्यांना 45-47 मार्काचं त्यांचं ग्राउंड झालेलं आहे. आता बरेचशा अशा ठिकाणी काय झालं माहिती आहे का, पाठीमागच्या बरेचसे जिल्हे झाले, आता पुणे सिटीला चालक झालं, बरेचसे मुली, एकतर मुली सापडत नाही चालक ड्रायव्हरसाठी पण, आणि तेवढ्यात एक जागेसाठी 8, 9, 10 अशा मुली असतात, 5 असतात, कुठं कुठं मुली सापडत नाही चालकसाठी. आणि ड्रायव्हिंग टेस्टमध्ये फेल व्हायचे सर्व सर्व मुलं आणि मुली दोन्ही मिळून. मग त्यासाठी तुम्हाला मार्क तुम्हाला कमीत कमी 25 मार्क तरी घेणं आवश्यक आहे पास होण्यासाठी. किती? 25 मार्क. मग तिथं कसं घ्यायचे हे मुलांचं काही मॅनेजमेंटच नाही आहे. पण त्यासाठी तुम्हाला इथं काय करावं लागतं, जसं तुम्ही ग्राउंडचा सराव करता, जसं तुम्ही 1600 सराव करताय, गोळ्या सराव करताय, अभ्यासाचा सराव करताय, तसं तुम्हाला ड्रायव्हिंग टेस्टचाही सराव करावा लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक जवळपास तुम्हाला 409 म्हणजे त्या एक बस 17 सीटर तुम्हाला चालवावं लागणार आहे. आणि मोठी गाडी काय करायचं, एक टेम्पो 4-7 म्हणून तो टेम्पो चढावर न्यायचा, कोणाला तरी ब्रेक, कोणाला तरी स्टॉप म्हणला तर आपण ब्रेक मारायचं, आणि ब्रेक म्हणल्याच्या नंतर तुमचे 1, 2, 3, 4, 10, 15पर्यंत काउंट करायचे, आणि काउंट करायचे आणि ओके म्हणायचं आणि गाडी पुढे घ्यायची. पण गाडी ती ना एक 4 बोट पण 5 पाठीमाग नाही आले पाहिजे, याचा एक सराव करा तुम्ही. म्हणजे तुमच्या आजूबाजूच्या रोडला जिथं कुठं चढ असेल, एकदम डोंगर किंवा घाट असेल, आणि जेणेकरून पाठीमागं कोणी नसेल काय नसेल, त्या ठिकाणी असं चढायला गाडी न्या. गाडी नेल्याच्या नंतर एक पुढं आपला भाऊ वगैरे कोणी मित्र असेल ते पुढं उभा करा, आणि तो तुम्हाला फक्त येऊ दे म्हणाल, आणि फक्त बस ज्यावेळेस तो बस म्हणतो त्यावेळेस तुम्ही ब्रेक आणि क्लच हे दोन्ही पण काय करायचं सेम टू सेम ठेवायचं तुम्हाला गाडी उभा करायची. नाही तर नंतर पूर्ण ब्रेक मारताना क्लच पूर्ण दाबून ठेवतात, आणि पण ज्यावेळेस तो पुढे येऊ दे म्हणतो त्यावेळेस तुमची गाडी तुम्ही क्लच सोडणार, ब्रेक सोडणार, त्यावेळी गाडी मागे जाणार. तुम्हाला ही गोष्ट करून जमणार नाही, कारण की तुम्हाला तिथे 10 मार्क त्याला भेटणार आहेत, त्या गोष्टीसाठी 10 मार्क तुम्हाला भेटणार आहेत चढायला. मग त्या गोष्टीत तुम्हाला कसे मार्क जर घ्यायचे असेल तर तुम्हाला काय करावं लागणार आहे किंवा क्लच आणि ब्रेक हे नॉर्मल ब्रेक टच आणि क्लच तेवढंच सेम, मग दोघांची सेम पोझिशन ठेवावं लागणार आहे. पण ज्यावेळेस तुम्हाला रेसवर पाय द्यायचा त्यावेळेस क्लच थोडं सोडायचं, रेस लगेच दाबायचं आणि आहे असं रेस करून गाडी पुढे घ्यायची, जेणेकरून तुमची फक्त एक बोट मागे गाडी येईल, त्याच्या पुढे गाडी पाठीमागे येणार नाही, आणि तुम्हाला तिथे 10 मार्क तुमचा सुकर होऊन जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला काढायचे 8, 8ला तुम्हाला 5 मार्क, हे लक्षात घ्या. ते खूप सोपे येतं तुम्हाला, सरळ सरळ तर गाडी चालवते तुम्ही, ड्रायव्हिंगचं फॉर्म भरलाय म्हणजे तुम्हाला सरळ सरळ गाडी चालवते म्हणून तुम्ही फॉर्म भरलेला आहे, हे लक्षात घ्या. मग तिथे तुम्हाला 5 मार्क तुम्हाला 100% भेटणार आहेत. किती झाले? 10 आणि 5 15 मार्क. आता हे 15 मार्क तुम्हाला फिक्स भेटणार, ही गोष्ट तुम्हाला चांगली माहिती आहे. दुसरी गोष्ट, झाले. तुम्हाला त्याच्यानंतर एल काढायचा आहे. काय करायचं आहे? एल. आता एल काढण्यासाठी तुम्हाला रिव्हर्समध्ये चालावं लागणार आहे पूर्ण गाडी. रिव्हर्स पण असतो पूर्ण, तुम्हाला गोल काढावा लागतो. मग तिथं तुम्हाला ना तिथं टायमिंग दिलं जातं, टायमिंग. त्या टायमिंगवर तुम्हाला गाडी काढायची. मग तुम्हाला असे 15 मार्क पडले, तुम्हाला तिथं 5 पैकी 3, तुम्ही 3-4 मार्क तुम्हाला तिथं 100% तुम्हाला तिथं मार्क घ्यायचे आहेत. ही गोष्ट तर खरीच आहे. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला परत तिथं हे काढावं लागतं रिव्हर्स पार्किंग. पार्किंगला तुम्हाला एक 5 मार्क आहेत. पार्किंग तिथं तुम्हाला ते मार्क पडले पाहिजे, तुमचे असे झाले 23. आणि नंतर तुम्हाला आय काढायचं आहे पूर्ण, एच काढायचं, एच. मग एचला तुम्हाला कमीत कमी 5 पैकी 3 पडले पाहिजे.